Welcome to our channel. आज मी इथे नाश्त्यासाठी पारंपरिक असा पिठाचा उपमा बनवणार आहे. पूर्वीच्या काळी रव्यापेक्षा जास्त पिठाचाच उपमा केला जायचा, तर तसा उपमा आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतो. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ असे तिन्ही पीठं मिक्स करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. आणि इथे मी ते व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घेणार आहे. मंद ते मीडियम गॅसवर हे पीठ भाजायचं आहे. पिठाचा कलर बदलेपर्यंत छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि या उपम्याला तेल थोडंसं जास्तच टाकावं लागतं, तर इथे मी तेल टाकून घेतलं आहे. ज्या कढईत भाजलं त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मोहरी तडतडवून घेतली आणि यानंतर मी इथे उडदाची डाळ टाकली आहे, हरभऱ्याची डाळ टाकली आहे. डाळ थोडीशी लालसर झाली की व्यवस्थित याला परतवायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघा डाळ छान तळून निघली आहे आणि इथे मी शेंगदाणे घालून घेतले आहे. डाळ या फोडणीमध्ये टाकल्यावर दाताखाली आल्यावर खूप छान चव लागते या उपम्याची, त्यामुळे मी इथे टाकली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू. इथे मी नंतर हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या, त्या इथे टाकून घेतलेल्या आहे. कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे, तेही व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेणार आहे. तर तुमच्याकडे असे पीठाचे उपीट आवडते की रव्याचे आवडते ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे मी कट करून कांदा घे ठेवला होता, तर तो इथे मी घालून घेणार आहे. कांदा देखील व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, छान शॅलो फ्राय करायचा आहे. त्याचा कलर बदलेपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा परतल्यानंतर मी टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. छान त्याला मऊ होण्यासाठी आपल्याला इथे याला वाफ काढून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये जे जितकं आपल्याला उपम्याला मीठ लागणार आहे तितकं मीठ मी इथेच घालून घेणार आहे. त्यामुळे कांदाही छान परतला जाईल आणि टोमॅटोही छान वाफाळून निघेल त्या मिठामध्ये. तर इथे मी तिखट टाकून घेणार आहे, हळद टाकून घेणार आहे. तर मिरच्या टाकलेल्या आहेत, तुमच्याकडे कसं तिखट लागतं त्यानुसार तुम्ही लाल तिखट लाल तिखट इथे टाकून घ्या, कारण हिरव्या मिरच्या देखील टाकलेल्या आहेत. आणि या सर्वांना मी एक वाफ काढून घेणार आहे, त्यामुळे तिखट, हळद आणि टोमॅटो कांदा छान पद्धतीने मिक्स होतं आणि त्यांना वाफही चांगली बसते, मऊसूत होतात ते. नंतर इथे मी एक ते दीड एक ते सव्वा ग्लास पाणी टाकलं आहे आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर हे भाजलेलं पीठ या पाण्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर पीठ टाकल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि व्यवस्थित पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे असे उपीट केल्यानंतर कोणाकोणाला जास्त आवडते आणि हे उपीट तुमच्या तुम्हा तुम्ही कोणाच्या हातचे खाल्लेले आहे किंवा तुम्हाला कोणाच्या हातचे केलेले आवडते तेही मला कमेंट करून सांगा. माझी सासूबाई आणि माझी आजी हे उ असा पिठाचा उपमा खूप छान बनवतात, त्यांच्याकडूनच मी हा शिकलेली आहे आणि मला देखील खूप आवडतो. दह्यासोबत हा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने पूर्ण पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतला आहे, त्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील असा छान पिठाचा उपमा कधी चेंज म्हणून तयार करून बघा, खूप छान लागतो चवीला. एकदा खाल तर वारंवार बनवाल असा हा उपमा तयार होतो. इथे मी कोथिंबीर पेरून घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.